एक मिनिट हा, मी माझ्या मतानं करून टाकते.
हा, असे मी तेच म्हणून छोट्या छोट्या मिऱ्या पाडत.
हा, एक फोल्ड, फोल्ड, हा.
मिऱ्या पाडत छान.
मला माहित नाही यार, मी तर पहिल्यांदा लवकर आलेली.
नाही, असं म्हटलं चिन्या ठेवण्यापेक्षा असं कसं चिन्ह व्यवस्थित केला का बरोबर मजा येते. बघ, असं करावं लागतं.
इकडनं घ्या, नाही तर. इकडनं ये.
बरोबर पकडलं.
दोन्ही सोबत.
असं ताट असं दिसते ना इकडे आल्यावर. आता दिसते. इथं ठेव जा याच्यावर.
म्हटलं मी येतो मग. काय माझं काय घेणं नाही. आणले ना मगानी.
साडीवर एकदा लक्ष ठेव ना बाबा.
बाबा, साड्या बघा बाबा.
बघा.
आता असं उलटं तर काही नाही होत. पण पुरं नाही उडत ना.
थोडं इकडे.
चालेल. सोलरचं का?
सोलरचं.
आमच्या प्लेट थोडशा वेगळ्या कंपनीच्या.
तोंड लावता येते का?
तुटून राहिली का?
बॉक्स.
त्याचे ठेपे आहेत का कानातल्याच्या?
पूर्ण नाही जात ते.
हा, पूर्ण जात नाही ते.
ठीक आहे वहिनी, ट्राय करून बघा.
आता बाहेरही निघाला.
आता बाहेर निघाली पहा.
हा, झाला बरोबर.
जाऊ द्या.
फिट झाली ना?
झाली ना आता.
तो त्याचा हे जास्त मोठा होता. गुडा असा करा त्याच्या खालचा.
पहा आता. सुंदर. दुसरं.
जोडवे.
जोडवे त्या डबीमध्ये आहेत आई, त्या डबीत जोडवे आहेत.
आपण हे पहिले पिनअप करायचं ना याला नंतर जोडवे घालशील ना?
हा.
जोडवे घालण्याचे राहिले.
ते कर ना पिणे त्याच्या.
हा, झाला, ते करून घेऊ.
हे करून घे.
पिनअप.
त्याच्यात काय बांगड्या घालायच्या राहिल्या ना. तू पिनअप करून घे ते.
राशीवर उद्या ठेवून घेऊ, उचलल्यासारखे होईल. नाही, काही नाही होत ना?
आता उद्या टाकले असते की नाही त्याच्यावर ठेवा. मी मगापासून तशीच सांगून
आता 2 मिनिटं घ्या.
बाबा.
काय?
गहू तांदूळ आण.
गहू गाणे टाळ्या
चला घ्या.
वर्षात तुम्ही पाट्या घेते?
नाही, मला नाही.
तांदूळ आण थोडे.
हो, तुमच्या आणा ना मग.
तांदूळ, डाळ.
आणू का?
पहिले रास टाका, मग बाकीचं टाका.
मी काय म्हणतो, खाली टाकायचं की रास की याच्यावरच टाकू? किती थोडं थोडं.
हाती घेऊनिया त्रिशूळा भाळी कुंकुम शिडान, जय जय भवानी. मनरमणी माता पूर्वासनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगी लेऊनिया कंचोळी वर मोत्यांची जाळी हृदयी शोभतसे पलकमणी कंठी हे गळचोळी जय जय भवानी. मनरमणी माता पूर्वासनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. पायी घागरिया झुरझुर नाकी मुक्ता फळा माता केशरी तुरळ नैनी एका जळण जय जय भवानी. मनरमणी माता पूर्वासनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. शिरावरी तू बैसुनी मारसी दानव तुझला विनवितो अशी दीन गोसावी नंदन जय जय भवानी. मनरमणी माता पूर्वासनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी.
सुरुवात करू बाई.
गाऊगाणे टाळ्यांच्या गजरात आज लक्ष्मी बसली मखरात.
अश्विनी पक्षी अश्विनीच्या शोधिनी.
वस्तू कशी आकाराई, कशी आकाराई, सर्वाक्रिया हव, सर्वाक्रिया हव माझी सिंधू माऊली. सोळा सांगेला काळ्या रुसली हरीने काळ्या रुसली, नवराजा दोन मोती सागराचा वेढा कैसा घातला, वेढा कैसा घातला. तुका म्हणे हा, तुका म्हणे हा माझा कैवारी आला. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराना, माझ्या सावळ्या राना. आता इथं आता इथं ज्योती सावळ्या राना.